माझ्या लाडक्या बहिणी ज्या आणखी वंचित राहिल्या असतील त्यांच्या खात्यात पण हा तुमचा भाऊ पैसे टाकल्याशिवाय राहणार नाही. अरे आम्ही योजना केली, तुम्ही बदनाम करताय, ही खोटी घोषणा आहे, काय लाच देताय का, भीक देताय का, विकत घेताय का? अरे तुम्ही काय, तुम्हाला थोडी तरी जनाची नाही मनाची तरी वाटली पाहिजे. लाडक्या बहिणींच्या योजनेला मी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला. राहुल गांधी म्हणाले कुठल्या तरी सभेत, खट खटाखट खट खटाखट पैसे देंगे. अरे काहीच दिला नाही, एक रुपया पण नाही. पण आम्ही मात्र पट पटापट पट पटापट पैसे जमा केले. केले की नाही? पहिले 2 हप्ते टाकल्याबरोबर जे विरोध करत होते ते म्हणाले लवकर लवकर काढा, लवकर लवकर काढा, सरकार काढून घेईल. अरे काय सांगताय, हे सरकार देणार आहे, हे घेणार नाही. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि म्हणून आम्ही ठरवलं की आचारसंहितेत पण माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे अडता कामा नये. हे काळी मांजर, हे सावत्र भाऊ आडवं मांजर घातलं असतं. म्हणून आम्ही देणारे आहोत ना, आमची नियत साफ आहे. म्हणून आम्ही ऑक्टोबर मध्येच नोव्हेंबरचा पण हप्ता देऊन टाकला. आता काय करणार? त्यांचं प्लॅनिंग होतं, निवडणूक आयोगाने स्टे दिला, मग हे केलं, तुमच्यामध्ये संभ्रम निर्माण करायचा आणि मग संभ्रम निर्माण करून फेक नरेटिव्ह पसरवायचं, अरे बंद झाली, बंद झाली, बंद झाली योजना. पण मी तुम्हाला सांगतो, 20 तारखेला मतदान होईल. 20 तारखेला मतदान झाल्यानंतर माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात डिसेंबरचा हप्ता तात्काळ पोचल्याशिवाय राहणार नाही. आम्ही सगळं तरतूद केली आहे. 33,000 कोटीची तरतूद केली आहे, 33,000 कोटी. म्हणतात कुठून आणणार पैसे? अरे तुला काय चिंता आहे? तुझ्या कुठून, काय घरातून देतो का तू? अरे हे सारखे पैसे जनतेचे आहे आणि आम्ही जनतेचा पैसा जनतेमध्ये देतोय, त्यांच्या कुटुंबाला हातभार लावतोय. मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. श्रीकांतनी गरिबी पाहिली नाही, मी गरिबी पाहिली आहे. मी शेतकऱ्याचा मुलगा नाही होता, लहान तेव्हा बघितलंय.
गरिबी पाहिली आहे. माझी आई कशी काटकसर करायची, दुधाचे पैसे, हा दुधाचे पैसे, फीचे पैसे, राशनचे पैसे, लाईटचं बिल कसं करायचो. घरात आमची आई का मारायची, श्रीकांत पण बसायचं, आम्ही करायचो. खूप मेहनत केली आम्ही, खूप मेहनत केली आहे. माझ्या आईची तगमग बघितली आहे, माझ्या पत्नीची पण तगमग बघितली. आणि मी तेव्हा ठरवलं, कधी जेव्हा माझ्याकडे कधी अधिकार येईल ना, त्यावेळेस माझ्या लाडक्या बहिणींच्या आयुष्यात मी सोन्याचा दिवस आणणार. आणि खरंच आज मला समाधान आहे, मला आनंद आहे की माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात 5 हप्ते या लाडक्या भावाला टाकता आले. आणि ही योजना कोणी माईका लाल आला तरी सुद्धा ही योजना बंद होऊ देणार नाही. अरे कोर्टात जाता बंद करायला, या योजनेत खोडा घालता. मी आपल्याला सांगतो, तुमच्याकडे मत मागायला आल्यावर पहिला त्याला जोडा दाखवा, म्हणायचं का खोडा घातलास, का कोर्टात गेला, का माझ्या मुलाबाळांच्या तोंडचा घास काढून घेण्याचा प्रयत्न केला, याचं उत्तर दे. पाय लावून पळाल्याशिवाय राहणार नाही. कारण हे असे लोक आहेत, करणार नाही स्वतः, दुसऱ्याने केलेलं बघवत नाही. पोटदुखी काय. आता आम्ही म्हणाले योजना आम्ही याची इन्क्वायरी लावू, सरकार आल्यावर त्याची चौकशी करू आणि जे दोषी आहे त्यांना जेलात टाकू, जेलमध्ये टाकू. कोणाला धमक्या देत आहे? अरे Eknath Shindeने तुम्हाला तर पार तुमचा अल्टापलटा करून टाकलाय, तुम्ही कोणाला घाबर आणि एका जेलला घाबरतो काय? लढाई, आंदोलन, संघर्ष करून मुख्यमंत्री झालेला Eknath shinde आहे.